एक शेतकऱ्याची मुलगी कोरडेताई यांना पण शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थाने आजचा एक योगायोग, सरांबद्दल सांगायचं झालं तर अल्पपरिचय, एक दोन तासाचा परिचय. चांगलं वागलेलं वाया जाणार नाही आणि कोणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय माणूस मोठा होत नाही. या समीकरणानं ही आपण सगळी मंडळी या ठिकाणी काम करत असतात. शिक्षण हे क्षेत्र अत्यंत मोलाचं आहे, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना आज प्रथमतः मॉडेल कॉलेजला काही कामानिमित्त किंवा सरांच्या प्रेमाबद्दल एक माणसं इंजिनियर, कलेक्टर, तहसीलदार, प्राध्यापक झाली, पण माणूस या देशामध्ये माणूस माणूस झाला पाहिजे. या युक्तीप्रमाणे माणसाने काम केलं पाहिजे आणि आपला ठसा आणि शेतकऱ्यांच्या मुलामध्ये सरां तुपकर सरांच्या विषयी जर सांगायचं झालं तर जी मांडळ जी माणसं आपली माणसं जिथं जातात तिथं आपला ठसा उमटून स्वतःचं एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व विद्यार्थ्यासमोर नवी दिशा, नवा समाज उभा करण्याचं काम ही शेतकऱ्याची मुलं करत असतात. आणि या मातीमध्ये शाहू फुले आंबेडकर नावाचं पीक येऊन गेलेलं आहे आणि याच मातीमध्ये हे पीक उगवण्याची क्षमता सर्व शिक्षक प्राध्यापक मंडळीमध्ये असती. आणि या मॉडेल कॉलेजच्या प्राध्यापकामध्ये आज पहिल्यांदा आल्यानंतर खऱ्या अर्थाने एक नव्या समाजाला दिशा देण्याचं काम, विद्यार्थी जडण घडण्याचं काम या ठिकाणी मंडळी करू शकतात. एक शिक्षक एक पिढी बर्बाद करू शकतो आणि एक शिक्षक एक पिढी निर्माण करू शकतो. एवढं शिक्षकाचं आदर्श स्थान एवढं आमच्या मनामध्ये शिक्षकाविषयी ठासून भरलं पाहिजे आणि विद्यार्थी चांगले दर्जेदार आपण तयार करू शकतात. येणारा काळ कोणती नोकरी लागेल किंवा नाही लागेल, पण आमच्या कॉलेजचा विद्यार्थी चांगला नागरिक बनला पाहिजे हा स्वच्छ सुंदर हेतू ठेवून ही मंडळी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असतात. या ठिकाणी आमचे गावकरी सन्माननीय सोनवणे सर आहेत की ही तळागाळातली माणसं आहे, गोर गोरगरिबाच्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची मुलं. आज आपल्या मी तर हे म्हणेल सर महाराज की ज्या प्रस्थापित लोकांच्या घरी आमच्या बापदाद्यांनी कामं केली होती त्या प्रस्थापितांच्या पेक्षाही गोरगरिबाचे मुलं आज चांगल्या क्षेत्रामध्ये जातात, काम करतात, त्यांचं स्वागतच केले पाहिजे. आणि शेती आणि मातीशी नाळ ठेवणारी सर्व आपण मंडळी एकमेका सहाय्य करू, अवघे होऊ बुद्धिवंत, याच्यापेक्षा आपण पुढे जाऊन सुपंत शब्द बाजूला करून बुद्धिवान माणसं निर्माण करण्याची या देशाला गरज आहे. आणि एक शिक्षक मॉडेल कॉलेजला आल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने माहेर घरात जसं माणूस येतो तसं इथून जाऊ वाटत नाही. आपलं सुंदर असं वातावरण आहे आणि मॉडेल कॉलेजचं घनसावंगी परिसरामध्ये एक आदर्शाने नाव घेतलं जातं, कारण इथं चांगले दर्जेदार विद्यार्थी घडण्याचं काम ही शिक्षक मंडळी करत असतात. विटोरे सर सारखी मंडळी म्हणतात की मॉडेल कॉलेज कॉलेज नाही, हा एक परिवार आहे आणि परिवारासारखं या ठिकाणी काम करणारी मंडळी तुपकर सरांनाही पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. आमच्या ताईलाही शेतकऱ्याची मुलगी चांगलं काम करून या ठिकाणी पोलीस क्षेत्रामध्ये निवड झाली, सर्वांचे आभार व्यक्त करतो. मज पामरा काय थोरपण सांगू, पायातली वाहन पायीवरी या ठिकाणी मला बोलवलं, याचं मान सन्मान केला, कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण सर्वांनी मान सन्मान केला, हृदय भरून आलो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. Thank you.
शब्दातीत आहे.
आपण म्हणले माती, नाती आणि संस्कृती ही टिकली पाहिजे येणाऱ्या काळात आणि त्यासाठी आपण अगदी रात्रंदिवस एक करत अगदी प्रचंड मेहनत घेत आहात. एक ताफा आपल्यासोबत आहे आणि तो ताफा तळागाळातला आहे, ग्रामीण भागातला आहे, सामान्य बहुजनातला आहे आणि ह्यांना घेऊन शिवरायांचा तो विचार, अखंड महाराष्ट्राचा विचार, संपूर्ण दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. येणाऱ्या काळात लोकरंग भोपाळमध्ये तुमचा कार्यक्रम, येणाऱ्या काळात गुजरातमध्ये तुमचा कार्यक्रम, देशाच्या कानाकोपऱ्यात नव्हे तर हे विश्वाची माझे घर, अमेरिका, फ्रान्स, इटली मोठ्या मोठ्या शहरामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, शाहू फुले आंबेडकरांचे विचार पोवाड्याच्या माध्यमातून निश्चित पोहोचतील हा आशावादही या ठिकाणी व्यक्त करतो. आपण आलात, आमचा छोटेखानी सत्कार स्वीकार केला, मौलिक मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मौलिक परिवाराच्या वतीने आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या छोटेखानी कार्यक्रमाचा छोटेसा आभार प्रदर्शन करण्यासाठी
सत्काराला उत्तर राहील. सत्काराला उत्तर राहील.
हां महत्त्वाचं की एक आदर्श परिवारातून आलेलं आदर्श व्यक्तिमत्व, ज्यांच्या घरी त्यांच्या लग्नाला आम्ही स्वतः गेलो होतो आणि आमच्या समक्ष आदरणीय सरांचा संसाराची बाग फुललेली आहे.